चोर है, चोर है, अरे चोर है, चोर है, अरे चोर है, चोर है.
पैसे न मिळाल्यानं मलकापूर अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेच्या ठेवीदारांचं आंदोलन. बँकेत जमा केलेले पैसे मिळत नसल्यानं हवालदिल झालेल्या मलकापूर अर्बन बँकेच्या संतप्त ठेवीदारांनी आज बँकेच्या समोर आंदोलन केलंय. अनेक ठेवीदारांनी एकत्र येत गुलमंडी परिसरात जोरदार निदर्शने केलेत. गुलमंडी परिसरातील मलकापूर अर्बन बँकेत अनेक व्यापारी, नोकरदार, सर्वसामान्यांनी लाखोंच्या ठेवी ठेवल्यात. आरबीआयने दोन वर्षापूर्वी या बँकेवर निर्बंध घातले होते. त्यानंतर वेळोवेळी आंदोलन, मागणी करूनही ठेवीदारांना त्यांचे पैसे मिळाले नाहीत. आता तर आरबीआयने या बँकेची परवानगीच रद्द केली आहे. त्यामुळे ठेवीदार हवालदिल झालेत. भविष्याच्या चिंतेने अनेकांना ग्रासलंय. जर पैसे मिळाले नाहीत तर मतदानावर बहिष्कार टाकणार, तसेच पुढील काही दिवसात तीव्र आंदोलन करणार असल्याचा इशारा ठेवीदारांनी दिलाय.
हे बघा, पच्चीस महिन्यापासून हे आरबीआयने याच्यावर रिस्ट्रिक्शन आणलेलं आहे. आता पूर्ण डिटेल जे आहे ते पेपरमध्ये पण आलेली आहे. पुरं आमचे पैसे त्याच्यामध्ये अडकलेले. आमचं फक्त एवढं म्हणणं आहे, जर आमचे पैसे जर नाही निघाले तर याच्या पुढे आम्ही इलेक्शनला कोणत्याही इलेक्शनमध्ये मतदान करणार नाही आणि आम्ही बहिष्कार करणार. जो कोणी नेता आमचे जर पैसे काढून दिला, हे पूर्ण ठेवीदार त्यांच्या सोबत जाणार आणि तो सरकार सोबत आहे. जर केंद्रामध्ये केंद्र सरकार करत नाही, महाराष्ट्र सरकार करत नाही, तो आम्ही त्यांच्या सोबत नाहीये. आमचा पण पैसा हक्काचा आहे, आमचा पण पैसा मेहनतीचा आहे आणि सगळे आमचे जे सिनियर सिटीजन आहे त्यांनी पण पैसा त्यांच्या आयुष्यासाठी ठेवलेले. जर त्यांना पैसा भेटत नाही तर तुम्ही ह्यांना तरी पण हायकोर्ट कडून या सुप्रीम कोर्ट कडून त्यांना तुम्ही कमीत कमी आत्महत्या करायला परमिशन द्या. आता ते स्वतः म्हणत आहे की आम्ही आत्महत्या करणार, आमच्या जवळ पर्याय नाही, आता काय करणार? तेव्हा एक लेडीज आली, त्याच्या वडील नवरा मेला होता, त्याची दोन मुली आहे. आता तो म्हणते की मी त्यांचं शिक्षण कसं काय करू, त्याचे पूर्ण पैसे याच्यामध्ये अडकले. तो म्हणते मी आत्महत्या करते. अरे तो आत्महत्या केली मग ते दोन मुलीचं काय करणार? त्यांनी चिठ्ठी लिहून ठेवली आहे, काय होणार त्याच्या? आता मला सांगा तुम्ही कुठे जाणार आम्ही?
आपलं नाव काय?
निखिल मित्तल माझं नाव आहे. माझ्या वडिलांची ठेवी इथे डिपॉझिट आहे आणि आता पंचवीस महिने झाले. आता जर नाही झाला दहा दिवस वीस दिवस मध्ये तर याच्यापेक्षा तीव्र आंदोलन आम्ही करणार आणि केंद्र सरकारला आम्ही दाखवून देणार की आमच्या संभाजीनगरच्या वासियाची किती ताकद आहे आणि आम्ही काय करू शकतो.
मलकापूर बँक जवळजवळ दहा ते पंधरा वर्ष झालेले. तेव्हापासून दीपक सावजी हा गुलमंडी शाखेचा मेन मॅनेजर होता. आजपर्यंत त्याची बदली झाली नाही. त्यांनी जे लोन दिलेलं आहे ते कमीत कमी दहा ते वीस टक्के सगळ्या घेऊन लोन दिलेलं आहे. ते कमीत कमी पाच लाख रुपयाची त्याची अवकाश, त्याला पन्नास लाख रुपये त्यांनी दिलेले आणि आमचे पैसे सगळे घोटा करून आज तो दवाखाने भाड्याने बसलेले मेंटल ऑफिस मध्ये. आणि हे संचित संचिती जो आहे, जे बीजेपीचा आमदार आहे, माजी आमदार आहे, ते त्याच्याकरता बीजेपी वाले काही काम करत नाही आणि त्यांनी हे सगळं घोटाळा दोन्ही मिळून केलेला आहे.
कमीत कमी हजार हजार एक हजार करोड रुपयाचा घोटाळा आहे बँकेत. त्यांनी प्र- त्यांनी प्रशासन नियु- नियु- नियुक्त केलेले नाही आणि त्यांनी काही कमीत कमी सगळ्यात जास्त घोटाळा आहे. नुसतं आम्हाला बेबनितो रोज. आमचं म्हणणं आहे की आमचे पैसे द्या. तो संचेती साहेब म्हणतो संचेती साहेब म्हणतो की आमच्या तुमचे पैसे सातशे करोड रुपये आरबीआय मध्ये जमा आहे. एक नक्की आहे का नाही आम्हाला ते सुद्धा माहित नाही. आम्ही तर म्हणतो हे संचेती साहेबांनी हे दीपक सावजी जे यांच्यावर ईडीची कारवाई व्हायला पाहिजे. हे बीजेपी गव्हर्नमेंट बाकी लोकांवर करते, यांच्यावर का करत नाही? माझं म्हणणं आहे.
मी अ, जवळजवळ पंधरा वर्ष झालं माझं मलकापूर बँकेमध्ये खातं आहे. पंधरा वर्षापासून जी काही थोडीफार रक्कम आमच्याकडे गोळा होत होती ती आम्ही सेव्हिंगच्या माध्यमातून एक डिपॉझिट म्हणून त्याच्यामध्ये ठेवत होतो. कालांतरानंतर त्याची थोडीफार मोठी रक्कम होत गेली. त्यानंतर अचानकली आरबीआयने निर्बंध आणले. निर्बंध आणल्यामुळे आमच्यासारखे लाखो ठेवीदार आज अचानकली एकदम हतबल झाले. त्यांच्याकडे एक रुपया पण आला नाही. संचेती साहेबांनी काही लोकांना लोन वाटले असतील, नसतील वाटले, त्याच्याबद्दल आम्हाला काही द्वेष नाही, राग नाही, काही नाही, काही नाही. त्यांनी त्यांचं लोन वाटलं असेल. आमचं म्हणणं आहे, सामान्य ठेवीदाराचं एकच मत आहे, आमचे ठेवलेले पैसे आम्हाला वापस देण्यात यावे. आमची कुठल्याही प्रकारची त्यांना कुठलाही काही म्हणणं नाही. फक्त आमचे सामान्य ठेवीदाराचे जे पैसे तुमच्याकडे गुंतलेले तेवढे पैसे आम्हाला वापस देण्यात यावा. कारण की आरबीआयने त्यांना लायसन्स दिलं होतं, आरबीआयने ते रद्द केलेले. मग ती केस आता महाराष्ट्र सरकारच्या कोर्टात आलेली आहे. महाराष्ट्र सरकारने त्याच्यामध्ये काहीतरी विशेष प्रोत्साहन करून ती केस मिटवावा आणि सामान्य ठेवीदाराचे जेवढे काही पैसे गुंतलेले मलकापूर बँकेमध्ये तेवढे सगळे पैसे लवकरात लवकर देण्याचा महाराष्ट्र सरकारने आदेश द्यावा. कारण की आरबीआयने एवढं सांगितलंय का आमचा आणि मलकापूरचा संबंध तुटलेला आहे. आता करायचं काय? सामान्य ठेवीदारांनी जायचं कोणाकडे?
ठेवीदार आणि किती पैसे?
असे जवळजवळ सहाशे पन्नास कोटी रुपयाच्या ठेवी मलकापूर बँकेत गुंतलेल्या आहेत. जवळजवळ चार हजार ठेवीदाराच्या आसपास ठेवीदाराच्या रकमा मलकापूर बँकेमध्ये गुंतून पडलेल्या आहेत. माझं नाव निलेश बरदाते, मी हडको टीव्ही सेंटर मधून आहे. माझं खातं जे आहे जाधववाडी ब्रँच मध्ये.
Loknayak news.